नमस्कार, साडेअकराच्या बातमीपत्रात मी मंजिरी मराठे आपलं स्वागत करते. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात, सर्व विषयांवर चर्चा करण्याची सरकारची तयारी, सहकार्य करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. चलनबदलासह अन्य मुद्द्यांवरून सरकारला कोंडीत पकडण्याची विरोधकांची तयारी, काळ्या शाली पांघरून विरोधकांची घोषणाबाजी. बँकांच्या रांगांसमोरचे गैरप्रकार टाळण्यासाठी नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला आजपासून लागणार न पुसली जाणारी शाई. नोटाबंदीच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी परीक्षा शुल्क देण्याची मुदत वाढवण्याची शिक्षण मंत्र्यांची घोषणा. RSS बदनामी प्रकरणी राहुल गांधींचा जामीन अर्ज भिवंडी न्यायालयाकडून मंजूर. औरंगाबाद आकाशवाणी केंद्राला सर्वोत्कृष्ट वृत्त विभागाचा पुरस्कार, माहिती आणि प्रसारण मंत्र्यांच्या हस्ते झाला सन्मान. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात. आणि विदर्भाच्या काही भागात तापमानात लक्षणीय घट. आता सविस्तर वृत्त. संसदेचं हिवाळी अधिवेशन आजपासून सुरू झालं. लोकसभेमध्ये दिवंगत सदस्यांना आदरांजली वाहून कामकाज उद्यापर्यंत स्थगित करण्यात आलं. या अधिवेशनात 9 नवीन विधेयकं सादर होणार आहेत. वस्तू आणि सेवा कर, सरोगसी यासह HIV AIDS प्रतिबंध, मानसिक आरोग्य, ग्राहक संरक्षण आदी विधेयकांचा त्यात समावेश असेल. जम्मू काश्मीरमधली स्थिती तसंच लक्षभेदी कारवाई आणि समान श्रेणी समान वेतन आदी गोष्टींकडेही विशेष लक्ष वेधलं जाण्याची शक्यता आहे. चलनबदलासह अन्य मुद्द्यांवरून सरकारला कोंडीत पकडण्यासाठी विरोधक तयारीत असल्यानं हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता वर्तवली जात आहे. कोणत्याही विषयावर चर्चा करायची तयारी असल्याचं सांगत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सर्व पक्षाच्या सदस्यांना सहकार्य करण्याचं आवाहन केलं आहे.
इस सत्र में भी बहुत ही अच्छी चर्चा होगी, सभी विषयों पर चर्चा होगी।
दलों की अपनी राजनीतिक सोच के आधार पर भी होगी, सामान्य नागरिक की अपेक्षा और आवश्यकताओं के संदर्भ में भी होगी, सरकार की जो सोच है उस पर भी होगी। और मुझे लगता है कि एक बहुत ही अच्छी डिबेट इस सत्र में भी होगी। सभी दलों का बहुत ही अच्छा उत्तम योगदान भी होगा। सरकार की तरफ से जो प्रस्तावित कामकाज के विषय हैं उसे भी पूर्ण करने के लिए सभी दलों को साथ लेकर के आगे बढ़ने का भरपूर प्रयास किया जाएगा।
मुंबईत ठराविक भागात बँकांच्या बाहेर आजही लांबच लांब रांगा लागल्या आहेत. पहाटे पासल्यापासून नागरिकांनी त्या ठिकाणी गर्दी केली आहे. 500 आणि 1000च्या नोटा बंद करण्याच्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी घेतलेल्या या निर्णयाचं नागरिकांनी स्वागत केलं आहे. नोटा बदलून घेताना ग्राहकांच्या बोटाला आजपासून न पुसली जाणारी शाई लावण्यात येणार असल्याच्या निर्णयाबद्दलही नागरिकांकडून सकारात्मक प्रतिसाद मिळत आहे.
वीर सपूत हमको बॉर्डर पे लड़ने के लिए नहीं भेजा है, हमारा पैसा वापस करने के लिए भेजा है. हमारा पैसा बैंक में है जो उसके लिए लाइन लगाने के लिए भेजा है. मुझे भारत से पाकिस्तान लड़ने के लिए नहीं भेजा है. जो भी प्रोसीजर मोदी जी कर रहे हैं बहुत ही अच्छा कर रहे हैं और जिनका भी पैसा बाहर देश में है उनको सीधा बाहर देश ही भेजा जाए.
नोटाबंदीच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी परीक्षा शुल्क भरण्याची मुदत वाढवणार असल्याची घोषणा शिक्षणमंत्री विनोद तावडे यांनी केली. परीक्षा अर्ज भरताना नोटांची अडचण येत असल्यामुळे 10वी आणि 12वीच्या सुमारे 22 लाख विद्यार्थ्यांना परीक्षेचा अर्ज आधी भरून नंतर शुल्क भरता यावं यासाठी फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ देण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. तावडे यांनी मुंबईत प्रसारमाध्यमांशी बोलताना ही माहिती दिली. त्याचप्रमाणे मराठी रंगभूमीलाही सरकारनं दिलासा देण्याचा प्रयत्न केला आहे. मराठी नाटकांसाठी भाड्यानं नाट्यगृह उपलब्ध करून देताना 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा स्वीकारण्याची परवानगी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्याची माहिती विनोद तावडे यांनी दिली. चलनातून 500 आणि 1000 रुपयांच्या नोटा रद्द करण्याचा सरकारचा निर्णय स्वागतार्ह असला तरी पर्यायी पद्धत चुकीची ठरल्यामुळे सामान्य माणूस भरडला गेला असं काँग्रेसचे राज्यसभा सदस्य भालचंद्र मुणगेकर यांनी सांगितलं. काल मुंबईत ते वार्ताहरांशी बोलत होते. सरकारनं आता त्वरित 2000 रुपयांच्या नोटा रद्द करून 100च्या जास्तीत जास्त नोटा चलनात आणल्या पाहिजेत. तसंच या प्रक्रियेत जिल्हा बँकांचा समावेश करायला हवा, नाहीतर ग्रामीण अर्थव्यवस्था कोलमडून पडेल अशी भीती मुणगेकर यांनी यावेळी व्यक्त केली.
केंद्र सरकारचा नोटाबंदीचा निर्णय जनतेनं स्वीकारला असून सामान्य माणूस सध्या होत असलेल्या त्रासाला धैर्यानं सामोरा जात असल्याचं अर्थतज्ञ डॉ. विनायक गोविलकर यांनी म्हटलं आहे. मराठवाडा युवक विकास मंडळातर्फे आर्थिक सर्जिकल स्ट्राईक या विषयावर काल औरंगाबाद इथं आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. राज्य विधिमंडळाचं हिवाळी अधिवेशन येत्या 5 डिसेंबर ते 17 डिसेंबर या कालावधीत नागपूर इथं होणार आहे. या अधिवेशनात विधानसभेतील प्रलंबित 2 विधेयकं आणि विधान परिषदेतील 6 प्रलंबित विधेयकांवर चर्चा होणार असून 4 नवीन आणि 11 अध्यादेशांवर चर्चा होणार आहे. इस्लाम धर्माचे वादग्रस्त अभ्यासक झाकीर नाईकच्या इस्लामिक रिसर्च फाउंडेशन या स्वयंसेवी संस्थेवर 5 वर्षांची बंदी घालण्याचा निर्णय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखालील झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आला. पीस टीव्ही या आंतरराष्ट्रीय इस्लामिक वाहिनीच्या माध्यमातून झाकीर नाईक प्रक्षोभक भाषणं करून समाजविघातक कृत्यांना खतपाणी घालत असल्याचं निदर्शनास आल्यामुळे त्यांच्या स्वयंसेवी संस्थेवर बंदी घालण्याचा निर्णय सरकारनं घेतला आहे. रब्बी पिकांच्या आधारभूत किमतीत वाढ करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णयही आजच्या बैठकीत घेण्यात आला. यानुसार गव्हाच्या समर्थन मूल्यात गेल्या वर्षीपेक्षा 100 रुपयांनी वाढ करून 1625 रुपये प्रति क्विंटल असा दर देण्यात येणार आहे. डाळींच्या किमती नियंत्रणात राहण्यासाठी डाळींच्या समर्थन मूल्यामध्ये 550 रुपयांपर्यंत वाढ करण्याच्या निर्णयाला मान्यता देण्यात आली. डाळी आणि तेलबियांच्या पेरणीला प्रोत्साहन देण्यासाठी विशेष अनुदान देण्याचा निर्णयही यावेळी घेण्यात आला. गेल्या वर्षी हरभरा डाळीला 3500 रुपये समर्थन मूल्य देण्यात आलं होतं. त्यामध्ये यंदा 500 रुपयांची वृद्धी करण्यात आली आहे. मसूर डाळीची आधारभूत किंमत गेल्या वर्षीपेक्षा प्रति क्विंटल 550 रुपयांनी वाढवण्यात आली आहे. नदीजोड प्रकल्पासाठी विशेष समिती स्थापन करण्याला केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. आगामी शैक्षणिक वर्षापासून केंद्रीय माध्यमिक शिक्षण मंडळ CBSE अभ्यासक्रमाअंतर्गत इयत्ता 10वीसाठी बोर्ड परीक्षा पुन्हा अनिवार्य करणार असल्याचं केंद्रीय मनुष्यबळ विकास मंत्री प्रकाश जावडेकर यांनी सांगितलं. इयत्ता 5वी आणि इयत्ता 8वीसाठी बोर्ड परीक्षा पुन्हा सुरू करण्याचे अधिकार राज्य सरकारांना दिले जातील, असंही ते म्हणाले. TRP वाढवण्यासाठी सनसनाटी बातम्या देण्याची जीवघेणी स्पर्धा निर्माण झालेल्या युगात उद्देशपूर्ण वार्तांकन आणि सादरीकरण करून आकाशवाणीनं आपलं वेगळेपण जपलं असल्याचं प्रतिपादन माहिती आणि प्रसारण मंत्री व्यंकय्या नायडू यांनी केलं आहे. नवी दिल्ली इथं आकाशवाणी पुरस्कारांचं वितरण नायडू यांच्या हस्ते झालं त्यावेळी ते बोलत होते. आकाशवाणीनं अनेक आव्हानं आणि अडचणी समोर असतानाही दर्जा, बातम्यांचं संकलन, नाविन्यपूर्ण तंत्रज्ञान या क्षेत्रांमध्ये सर्वोत्तम कामगिरी केली आहे, अशा शब्दात त्यांनी आकाशवाणीची प्रशंसा केली. या माध्यमाची व्याप्ती आणि प्रभाव लक्षात घेऊनच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मन की बात या कार्यक्रमासाठी या माध्यमाची निवड केली, असं नायडू म्हणाले.
माहिती आणि प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन सिंग राठोड यांनी यावेळी उपस्थित होते. बातम्या, कार्यक्रम आणि तंत्रज्ञान या तीन श्रेणींमधल्या सर्वोत्तम कामगिरीसाठी यावेळी विविध पुरस्कारांचं वितरण करण्यात आलं. औरंगाबाद आकाशवाणीला 2013 या वर्षासाठीचा सर्वोत्कृष्ट वृत्त विभागाचा पुरस्कार देऊन गौरवण्यात आलं. औरंगाबाद केंद्राचे वृत्त विभाग प्रमुख रमेश जायभाये यांनी हा पुरस्कार राज्यवर्धन सिंग राठोड यांच्या हस्ते स्वीकारला. मूत्रपिंड निकामी झाल्यामुळे परराष्ट्र व्यवहार मंत्री सुषमा स्वराज यांना दिल्लीच्या एम्स रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. त्या सध्या डायलिसिसवर असल्याची माहिती ट्विटरवरून देण्यात आली आहे. मूत्रपिंड प्रत्यारोपणासाठी त्यांच्यावर रुग्णालयात चाचण्या सुरू आहेत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मानहानी प्रकरणी काँग्रेसचे उपाध्यक्ष राहुल गांधी यांना आज भिवंडीच्या न्यायालयानं जामीन मंजूर केला. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांच्या हमीनं जामीन मंजूर करण्यात आला. या सुनावणीला हजर राहण्यासाठी आज सकाळी राहुल गांधी यांचं भिवंडीत आगमन झालं. यावेळी काँग्रेस कार्यकर्त्यांनी त्यांचं जोरदार स्वागत केलं. महात्मा गांधींच्या हत्येला राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे कार्यकर्ते जबाबदार असल्याचा आरोप राहुल गांधी यांनी केला होता. त्यांचं हे वक्तव्य आपल्या संघटनेची बदनामी करणारं असल्याचं सांगत राहुल गांधी यांच्या विरोधात आरएसएसनं भिवंडीच्या न्यायालयात याचिका दाखल केली आहे. 500 आणि 1000च्या नोटा चलनातून रद्द केल्याच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या अडचणी दूर करण्याच्या दृष्टीनं आवश्यक पर्यायांची शिफारस करण्यासाठी मंत्रिमंडळाची उपसमिती नेमण्याचा निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेण्यात आला. त्याचप्रमाणे राज्यातील औष्णिक वीज निर्मिती केंद्रातील राखेच्या वापरासंबंधीचं धोरण मंत्रिमंडळानं निश्चित केलं. पवनऊर्जा प्रकल्पाच्या राज्याबाहेरील 3500 मेगावॉट उद्दिष्टामधील 500 मेगावॉटच्या प्रकल्पांना राज्यात खुला प्रवेश द्यायला बैठकीत मान्यता मिळाली. विक्री कराबाबतच्या प्रलंबित प्रकरणांमध्ये अभय या योजनेचा लाभ घेण्यासाठी अटींची पूर्तता करण्याचा कालावधी येत्या 30 तारखेपर्यंत वाढवण्याचा निर्णयही मंत्रिमंडळानं घेतला. त्याचप्रमाणे वक्फ अधिनियमातल्या सुधारित तरतुदींनुसार राज्यातल्या वक्फ संस्था किंवा मालमत्तांचं दुसरं सर्वेक्षण करण्याचा निर्णयही या बैठकीत घेण्यात आला. राज्यातील औष्णिक वीज निर्मिती केंद्रातून निर्माण होणाऱ्या राखेच्या वापरासंबंधीच्या धोरणाला राज्य मंत्रिमंडळानं मंजुरी दिली असल्याची माहिती ऊर्जामंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी मुंबईत दिली. शासनाच्या योजनांमधून करण्यात येणारी पायाभूत सुविधांची बांधकामं आता औष्णिक ऊर्जा निर्मिती प्रकल्पांमधून निर्माण होणाऱ्या राखेचा वापर करण्याचं शासनानं निश्चित केलं आहे.
रस्ते बांधणी, घर बांधणी योजना, औद्योगिक वसाहती, विशेष आर्थिक परिक्षेत्र यातील पायाभूत सुविधांची बांधकामं ही राखेपासून निर्मितीतलं बांधकाम साहित्य वापरून करण्याचं निश्चित करण्यात आलं आहे. त्यामुळे नद्यांमधून होणाऱ्या वाळूच्या उपशावर नियंत्रण ठेवता येईल. वीज निर्मिती केंद्रांनी नजीकच्या परिसरात राख वापराला प्रोत्साहन द्यावं. त्यामुळे राख वाहतुकीचा वीज केंद्रावर पडणारा आर्थिक भार कमी होईल. शेतजमिनीतील मातीची गुणवत्ता सुधारण्यासाठी राख वापरायला प्रोत्साहन द्यावं असं या धोरणात नमूद करण्यात आलं आहे. वीज निर्मिती केंद्रांनी त्यांच्या परिसरात राखेपासून उत्पादित बांधकाम साहित्य वापरण्यास व्यावसायिकांना प्रोत्साहन द्यावं. राख आधारित बांधकाम साहित्य निर्मितीच्या उद्योजकांना जमीन उपलब्ध करून द्यावी. राख विक्री, ती वाहून नेणं, राखेची विल्हेवाट यासाठी वीज उत्पादक कंपन्यांनी आवश्यक त्या उपाययोजना करण्याचे निर्देश शासनानं दिले आहेत. वीज निर्मिती केंद्र केंद्रापासून राखेचा वापर करणाऱ्या उद्योगापर्यंत राखेच्या वाहतुकीचा मार्ग उपलब्ध करून देतील. साखर कारखान्यांनी यंदा उसाला पहिली उचल 3200 रुपयांची द्यावी, मागच्या वर्षीच्या उसाची FRP नुसार थकीत रक्कम द्यावी आणि बंद साखर कारखाने सरकारनं ताब्यात घेऊन ते सुरू करावेत या मागण्यांसाठी जनहित शेतकरी संघटनेच्या वतीनं सहकार मंत्री सुभाष देशमुख यांच्या सोलापूर इथल्या कार्यालयासमोर निदर्शनं करण्यात आली. साखर कारखान्यांचे गळीत हंगाम आता सुरू झाले आहेत. यंदा पाऊस चांगला झाल्यामुळे कारखाने पूर्ण क्षमतेनं चालतील असा अंदाज आहे. शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन कारखान्यांनी 3200 रुपयांची पहिली उचल द्यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली. उत्पादित साखरेची व्यावसायिक आणि घरगुती अशा दोन वेगळ्या दरात विक्री करावी, अन्यथा राज्यभर आंदोलन करण्यात येईल असा इशारा संघटनेचे अध्यक्ष प्रभाकर देशमुख यांनी यावेळी दिला. नांदेड जिल्ह्यातील सर्व कोल्हापुरी बंधाऱ्याचे दरवाजे बंद करावेत अशी मागणी भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष भास्करराव पाटील खतगावकर यांनी जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांच्याकडे निवेदनाद्वारे केली आहे. याशिवाय मानार प्रकल्पाचा मुख्य कालवा दुरुस्त करावा असंही त्यांनी म्हटलं आहे. ॲट्रॉसिटी अर्थात दलित अत्याचार प्रतिबंधक कायद्याची कठोर अंमलबजावणी करण्याच्या प्रमुख मागणीसह इतर 10 मागण्यांसाठी लातूर जिल्ह्यात महामूक मोर्चा काढण्यात आला. दलित, ओबीसी, भटके विमुक्त, आदिवासी आणि मुस्लिम समाज या मोर्चात सहभागी झाला होता. सर्व मागण्यांचं निवेदन जिल्हाधिकाऱ्यांना सादर करण्यात आलं. ॲट्रॉसिटी कायद्याच्या कठोर अंमलबजावणीसह मूळ आरक्षणाला हात न लावता ओबीसी आणि भटक्या विमुक्तांना राजकीय आरक्षण देण्यात यावं, त्यांना ॲट्रॉसिटी कायदा लागू करावा, सहकारी साखर कारखाने आणि शैक्षणिक संस्था सरकारनं ताब्यात घेऊन स्वतः चालवाव्यात, त्याचप्रमाणे 500 आणि 1000 रुपयाच्या नोटेवर डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांचं छायाचित्र छापावं अशा मागण्या यावेळी करण्यात आल्या.
लातूर जिल्ह्यात नगरपालिका सदस्य आणि नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास सुरुवात झाली असून उदगीर नगरपालिकेच्या सदस्यपदाच्या निवडणुकीसाठी 5 तर अहमदपूर पालिकेसाठी 3 उमेदवारी अर्ज काल दाखल झाले. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात करण्यात आली आहे. मध्यरात्रीपासून ही दरवाढ अंमलात आली आहे. पेट्रोल प्रति लिटर 1 रुपया 46 पैसे तर डिझेल 1 रुपया 53 पैशांनी स्वस्त झालं आहे. गेल्या 2 महिन्यांपासून सलग 6 वेळा इंधनाचे दर वाढले होते. सप्टेंबरनंतर प्रथमच पेट्रोल डिझेलचे दर कमी झाले आहेत. खाद्यपदार्थ आणि इंधनाच्या दरात कपात झाल्यामुळे ऑक्टोबर महिन्यात महागाईचा दर कमी झाला. या महिन्यात घाऊक निर्देशांक 4.2% झाला आहे. गेल्या 14 महिन्यातला हा नीचांक आहे. ग्राहक मूल्य निर्देशांकावर आधारित महागाईचा दर सप्टेंबर महिन्यात 4.39% होता. हा दर ऑक्टोबर महिन्यात 3.21% झाला. सांख्यिकी आणि कार्यक्रम अंमलबजावणी मंत्रालयानं ही माहिती दिली आहे. निर्यातीमध्येही 9.59% वाढ झाली आहे. मुलांची स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी योग्य संस्कार करण्यात शिक्षकांची भूमिका महत्त्वाची असल्याचं प्रतिपादन 26व्या बालकुमार साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा डॉ. संगीता बर्वे यांनी पुण्यात केलं. बाबा भारती यांच्या स्मृतिप्रित्यर्थ राष्ट्रीय बंधुता साहित्य परिषद आणि महाराष्ट्र विद्यार्थी सहाय्यक मंडळ यांनी आयोजित केलेल्या तिसऱ्या विद्यार्थी शिक्षक साहित्य संमेलनाचं उद्घाटन बर्वे यांच्या हस्ते झालं. त्यावेळी त्या बोलत होत्या. यावेळी विद्यार्थ्यांनी कविता, नाट्यछटा, निबंध, उतारा वाचन, कथाकथन केलं. परीक्षा, गृहपाठ, शिकवण्या यामध्ये सध्या मुलांची घुसमट होत आहे. त्यांना व्यक्त होण्यासाठी आपण वेळ दिला पाहिजे. त्यांच्या स्वप्नातला समाज घडवण्यासाठी मार्गदर्शनाची गरज आहे असं मत वक्त्यांनी या साहित्य संमेलनामध्ये व्यक्त केलं. भारतीय राज्यघटनेनं दिलेल्या समानतेच्या मूल्यामध्ये सर्व महिलांना घटनात्मक अधिकार प्राप्त झाले आहेत. महिलांना त्यापासून वंचित ठेवता येणार नाही. वैयक्तिक कायदे हे राज्यघटनेत मूलभूत अधिकारांशी संमत आणि बांधील असायला हवेत असं केंद्र सरकारनं शपथपत्रात स्पष्ट केलं आहे. मात्र पुणे जिल्ह्यातल्या बारामतीत वास्तव्य करणाऱ्या एका मुस्लिम कुटुंबातील मुलगी अर्शिया बागवान 3 वेळा तलाक या व्यवस्थेची बळी ठरली. आपल्यावरील अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आणि प्रतिष्ठा जपण्यासाठी पुढे आलेल्या अर्शियाच्या संघर्षाचा हा वृत्तांत.
मुस्लिम पती पत्नीपुढे तीनदा तलाक हा शब्द उच्चारतो आणि या एका शब्दानंच त्यांच्यातलं वैवाहिक नातं संपुष्टात येतं. नंतर सुरू होते ती जगण्याची लढाई. याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे बारामतीमधली आरशिया बागवान. अजाणता वयातच वयाच्या अवघ्या 16व्या वर्षी आरशिया बागवानचा विवाह बारामतीतल्या मोहम्मद बागवानशी झाला.
आज ना उद्या आपला शौहर आपल्याला न्यायला येईल या आशेवर असणाऱ्या आरशियाला अचानक तलाकची नोटीस मिळाली आणि तिचं संपूर्ण आयुष्यच उद्ध्वस्त झालं. पुढील आयुष्य कसं जगायचं हा जालिम प्रश्न तिला आता सतावत आहे.
मेरा बच्चा 9 महीने का है. झगड़े में ससुर ने मुझे अपने घर भेज, कुछ दिनों के लिए घर भेज दिया, लेकिन एक महीना होने को आया, कोई आया नहीं मुझे लेने, इसलिए मैं अपने शौहर से मिलने गई. वहाँ पर भी बहुत झगड़ा हुआ. वो उसके बाद उन्होंने मुझे लेने को आऊँगा ऐसा कहकर अपने घर वापस भेज दिया. कुछ दिनों पहले मुझे घर पर अचानक तलाक की नोटिस भेजी गई.
आरशियाच्या विवाहानंतर तिचा झालेला छळ आणि अचानक आलेली 3 तलाक नोटीस यामुळे आरशियाच्या आईची तगमग झाली आहे.
मेरा यही सबसे कहना है कि जो इस तरीके से तलाक करते हैं, ये ऐसा तलाक नहीं होना चाहिए. तुम पहले सब लोग बैठो बिठाओ, अगर उनका ना कोई रिश्ता जुड़ता हो तो तब उस तरीके से तलाक कराओ. अगर अचानक तलाक करेंगे तो मेरे बच्चे और मेरे बच्चों के जैसी बच्चों की जिंदगी बर्बाद होंगी.
आरशियाची अवस्था पाहता तिच्या संघर्षाला एक दिशा मिळावी, तिला न्याय मिळावा म्हणून मुस्लिम सत्यशोधक मंडळ पुढे आलं आहे.
एक तरफा जुबानी तलाक हो, बहु बीवियां हो, या तो हलाला जैसी जो प्रथा है वो तुरंत बंद होना चाहिए. सिर्फ राजनीति न होते हुए उसके बारे में एक ब्लू प्रिंट, उसका एक मॉडल बनाकर दुनिया के सामने रखिए.
3 वेळा तलाक या व्यवस्थेमुळे आजही इस्लाम समाजातल्या आरशियासारख्या स्त्रियांची प्रतिष्ठा आणि आयुष्य पणाला लागलं आहे. समाज आणि देशाच्या सम्यक सर्वंकष प्रगतीसाठी देशातल्या त्या त्या समुदायांच्या चालीरीती, विवाह पद्धती आणि परंपरांमध्ये काळानुरूप बदल अपेक्षित असतात. विशेषतः महिलांना सन्मान, प्रतिष्ठा आणि एक नागरिक म्हणून मूलभूत अधिकार नाकारणं मानवतेच्या दृष्टीनं गैर आहे.
आता सह्याद्री वाहिनीच्या वृत्त विभागासाठी स्ट्रिंगर्सची नियुक्ती करण्याबाबतची माहिती जाणून घेऊया.
प्रसारभारती भारत लोकसेवा प्रसारक प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र मुंबईकडून 36 जिल्ह्यांकरता स्ट्रिंगर्सचं पॅनल तयार करण्यासाठी अर्ज मागवण्यात येत आहेत. अर्ज 16 डिसेंबर 2016 संध्याकाळी 5 वाजेपर्यंत प्रादेशिक वृत्त विभाग दूरदर्शन केंद्र PB मार्ग वरळी मुंबई 30 या पत्त्यावर पोहोचतील अशा पद्धतीनं पाठवणं आवश्यक आहे. अर्ज आणि अधिक माहिती संकेतस्थळ www.ddkmumbai.org वर उपलब्ध.
हवामान. गेल्या 24 तासात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं होतं. विदर्भाच्या काही भागात किमान तापमानात सरासरीच्या तुलनेत लक्षणीय घट झाली, तर राज्याच्या उर्वरित भागात किमान तापमान सरासरीच्या जवळपास होतं. येत्या 2-3 दिवसात संपूर्ण राज्यात हवामान कोरडं राहण्याची शक्यता हवामान खात्यानं वर्तवली आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. संसदेच्या हिवाळी अधिवेशनाला सुरुवात, सर्व विषयांवर चर्चा करण्याची सरकारची तयारी, सहकार्य करण्याचं पंतप्रधानांचं आवाहन. चलनबदलासह अन्य मुद्द्यांवरून सरकारला कोंडीत पकडण्याची विरोधकांची तयारी, काळ्या शाली पांघरून विरोधकांची घोषणाबाजी. बँकांच्या रांगांसमोरचे गैरप्रकार टाळण्यासाठी नोटा बदलून घेताना ग्राहकाच्या बोटाला आजपासून लागणार न पुसली जाणारी शाई. नोटाबंदीच्या पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांना दिलासा देण्यासाठी परीक्षा शुल्क देण्याची मुदत वाढवण्याची शिक्षणमंत्र्यांची घोषणा. RSS बदनामी प्रकरणी राहुल गांधींचा जामीन अर्ज भिवंडी न्यायालयाकडून मंजूर. औरंगाबाद आकाशवाणी केंद्राला सर्वोत्कृष्ट वृत्त विभागाचा पुरस्कार, माहिती आणि प्रसारण मंत्र्यांच्या हस्ते झाला सन्मान. पेट्रोल आणि डिझेलच्या दरात कपात. आणि विदर्भाच्या काही भागात तापमानात लक्षणीय घट. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया दुपारी 2:30 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.